श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आणि आनंददायी जावो. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे शाकंभरी पौर्णिमा, तर त्यामुळं मी केंद्रामध्ये गेले होते. तर बघा केंद्रामध्ये किती छान केलेलं होतं सगळ्या. तर आणि आवाज पण किती सुंदर येत आहे. तर इथं होता जप सुरू. तर बघा किती छान आणि एकदम प्रसन्न वाटत होतं. तर तर बघा पूर्ण केंद्रामध्ये रांगोळी काढली होती, नंतर खूप छान सजवलं होतं. आणि बघा आपले आईसाहेब किती सुंदर आणि किती छान दिसत आहेत आणि त्याचबरोबर किती सुंदर त्यांनी सजवलेलं आहे पूर्ण. असं वाटत होतं की नुसतं पाहतच राहावं, एवढं सुंदर आणि डोळे दिपून टाकणारं असं एकदम छान केंद्रामध्ये आणि एकदम असं एकदम भारी वाटत होतं. तर ही पौर्णिमा पौष महिन्यातली म्हणजेच आपल्या नवीन वर्षाची पहिली पौर्णिमा असते, म्हणजे इंग्रजी नवीन वर्षाची पौष महिन्यात येते. तर शाकंभरी पौर्णिमा मेन म्हणजे आज गुरुवार, आपल्या स्वामींचा वार आणि त्याचबरोबर आज गुरुपुरुषामृत होती आणि शाकंभरी पौर्णिमा पण होती. तर त्यामुळं मी केंद्रामध्ये गेले होते. तर केंद्रामध्ये एकदम वेगळंच वातावरण निर्माण झालं होतं आणि असं वेगळंच मनाला एकदम असं समाधान आणि प्रसन्न आणि छान वाटलं. तर पूर्ण केंद्र हे श्री स्वामी समर्थ नामाच्या जपानं पूर्ण पूर्ण असं भारावून गेलं होतं. म्हणजेच असं मला काही ते शब्द आठवत नाही, पण खूप छान वाटत होतं मला तर. तर तुम्हाला कसा वाटला हा छोटासा ब्लॉग, तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर तुम्ही सर्वांनी शाकंभरी पौर्णिमा कशी साजरी केली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. बघा तर इथं खूप सारे सेवेकरी आलेले होते. तर मी काही दर गुरुवारी केंद्रामध्ये जात नाही, तर मी कधीतरीच म्हणजे असं काही असेल तर तेव्हा मी केंद्रामध्ये जाते. तर केंद्रामध्ये गेल्याच्यानंतर खरंच मला तर खूप छान वाटतं आणि मग आणि मनाला एक वेगळंच असं समाधान मिळतं. तर मला तरी असं वाटतं की प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याला असंच वाटत असेल. त्यानंतर बघा आपली स्वामी माऊली, तर बघा किती सुंदर इथं पण सजवलेलं होतं आणि किती छान दिसत होतं बघा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.